नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ration card धारकांसाठी आता एक महत्वाची न्यूज आलेली आहे आणि या बातमीमध्ये मित्रांनो, ration card धारकांना अगोदर जे राशनमध्ये तांदूळ मिळत होते ते तांदूळ आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, तांदूळ बंद झाल्याच्या नंतर ration card धारकांना त्या जागी काय मिळणार आहे, तसेच आता राशनमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अगोदर राशनमध्ये ration card धारकांना तांदूळ, गहू तसेच डाळी इत्यादी अन्नधान्य मिळत होते. परंतु मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून आज एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये आता ration card धारकांचे तांदूळ बंद करण्यात येणार आहे असे सांगितले आहे. तर मित्रांनो, या जागी आता ration card धारकांना 9 वस्तू मिळतील त्या अशा प्रकारे. त्यामध्ये मित्रांनो, ration card धारकांना गहू, डाळी, साखर, रवा, मैदा, सोयाबीन तसेच मोहरीचे तेल अशा प्रकारच्या वस्तू आता ration card धारकांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच अशा नवनवीन नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.